नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Atmabal Foundation या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. NMMS परीक्षा जी इयत्ता आठवीमध्ये घेतली जाते त्याच्यामधील शालेय क्षमता चाचणीमध्ये इतिहासाचे प्रश्न येतात. त्यामुळे आज आपण इतिहासाचा पहिला टॉपिक बघणार आहोत, त्याचं नाव आहे itihasachi sadhne. itihasachi sadhne या टॉपिक मधील आपण मल्टिपल चॉईस क्वेश्चन बघणार आहोत, MCQ म्हणजेच वस्तुनिष्ठ प्रश्न बघणार आहोत. आता तुम्ही हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला किती प्रश्न सुटतात बघा आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर आपण बघूया पहिला प्रश्न, अंदमान येथील सेल्युलर जेलला भेट दिल्यावर कोणाच्या क्रांतिकार्याविषयी माहिती मिळते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर की महात्मा गांधी? आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, स्वातंत्र्यवीर सावरकर. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या क्रांतिकार्याविषयी आपल्याला अंदमान येथील सेल्युलर जेलला भेट दिल्यावर माहिती मिळते. बघा तुम्ही हे पूर्ण प्रश्न आहेत आणि त्यांचा अनालिसिस बघा, ह्यापैकीच एखादा प्रश्न तुम्हाला येणार आहे, त्यामुळे हे प्रश्न तुम्ही व्यवस्थितरित्या बघा. त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा काय आहे बघा, आधुनिक भारताच्या इतिहासाच्या भौतिक साधनांमध्ये खालीलपैकी कोणत्या साधनाचा समावेश होतोय? छायाचित्रे, प्रशासकीय कचेऱ्या, ध्वनिमुद्रिते का नियतकालिके? तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, प्रशासकीय कचेऱ्या. आता प्रशासकीय कचेऱ्यांचा समावेश इमारती व वास्तूमध्ये होतोय. मग आणि कुठल्या भौतिक साधनांमध्ये बाबा समाविष्ट होतोय? इतिहासाची भौतिक साधने आणि कुठली कुठली आहेत? तर बघा, संस्थानिकांचे राजवाडे असतील, नेत्यांची तसेच अधिकाऱ्यांची, क्रांतिकारकांची निवासस्थाने, किल्ले असतील, तुरुंगे असतील, रस्ते असतील, पाणपोई असतील, कारंजे असतील, त्या सर्वांचा समाविष्ट इतिहासाच्या भौतिक साधनांमध्ये होतोय. म्हणजे इतिहासाची भौतिक साधने सुद्धा तुम्ही पूर्ण भौतिक साधने लक्षात ठेवायची, तुम्हाला इथं दुसरा कुठला तरी ऑप्शन बघायला मिळू शकतोय. तर त्यानंतर तिसरा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तिसरा, स्वातंत्र्यपूर्व काळात खालीलपैकी कोणती वृत्तपत्रे लोकजागृतीची महत्वपूर्ण साधने होती? केसरी, ज्ञानोदय, दीनबंधू की सर्व पर्याय बरोबर? आणि त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, सर्व पर्याय बरोबर. आता इथे दिलेलं आहे स्वातंत्र्यपूर्व काळात, तर बघा आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी काय झाला? स्वातंत्र्य झाला. 15 ऑगस्ट 1947 ला स्वातंत्र्य झाला. त्याच्या अगोदरचा काळ त्याला म्हणायचं स्वातंत्र्यपूर्व आणि त्याच्या नंतरचा काळ त्याला म्हणायचं स्वातंत्र्योत्तर. नंतरचा म्हणजे 1948, 1950 त्याला म्हणायचं काय? स्वातंत्र्योत्तर. जो आता कालखंड चालू आहे त्याला म्हणायचं स्वातंत्र्योत्तर आणि 15 ऑगस्ट 1947च्या अगोदरचा स्वातंत्र्यपूर्व काळ म्हणायचा. मग कुठली कुठली वृत्तपत्रे बाबा तवा होती? तर तवा केसरी पण होतं, ज्ञानोदय पण होतं, दीनबंधू पण होतं, ज्ञानप्रकाश होतं आणि कुठलं होतं? ज्ञानप्रकाश, ज्ञानप्रकाश होतं. त्यानंतर काय बघा, अमृत बाजार पत्रिका म्हणून होतं, प्रबुद्ध भारत होतं, त्यानंतर जनता होतं. ही सर्व वृत्तपत्रे काय करत होती? लोकजागृतीची कामे करत होती. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा बघा, तर स्फूर्तिगीते, पोवाडे, लोकगीते, ओव्या, मुलाखती यांचा इतिहासाच्या कोणत्या प्रकारच्या साधनांमध्ये समावेश होतो? भौतिक साधने, लिखित साधने, मौखिक साधने की दृकश्राव्य साधने? आणि त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, मौखिक साधने. मौखिक साधनं कशाला म्हणायचं? जे आपल्या मुखातून बाहेर पडते, जे आपल्या तोंडातून बाहेर पडते त्याला मौखिक साधनं असं म्हणायचं. मग स्फूर्तिगीते बघा ही आपल्या तोंडातून बाहेर पडतात. पोवाडे आपण तोंडातून म्हणजे त्याचं गायन करतो. लोकगीते असतील, ओव्या असतील, मुलाखती असतील. मग अशी मौखिक साधनं आणि कुठली कुठली आहेत? तर प्रसंग वर्णने असतील, त्याच पद्धतीनं काय बघा जलसे असतील, मेळे असतील, कलापथके असतील, ही काय आहेत? मौखिक साधनं आहेत. लोककथा असतील. मग आणि कुठली कुठली बघा मौखिक साधने आहेत. तुम्हाला सर्व मौखिक साधने माहीत असली पाहिजेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5वा बघा. प्रश्न क्रमांक 5वा काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1920च्या जानेवारी महिन्यात कोणते पाक्षिक सुरू केले? मूकनायक, प्रभाकर, निबंधमाला की बहिष्कृत भारत? आणि त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मूकनायक. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1920च्या जानेवारी महिन्यामध्ये, 1920च्या जानेवारी महिन्यामध्ये, कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. पाक्षिक म्हणजे जे 15 दिवसांनी प्रदर्शित होते त्याला पाक्षिक असं म्हणायचं. पाक्षिक कशाला म्हणायचं? जे 15 दिवसांनी प्रदर्शित प्रसिद्ध होते त्याला पाक्षिक असं म्हटलं जाते. त्याचं बरोबर उत्तर आहे मूकनायक. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6वा बघा. लोकहितवादी खालीलपैकी कोणाचं टोपण नाव आहे? विष्णुशास्त्री चिपळूणकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोपाळ हरी देशमुख की यापैकी नाही? आणि त्याचं बरोबर उत्तर ऑप्शन क्रमांक 3, गोपाळ हरी देशमुख. गोपाळ हरी देशमुखांनाच लोकहितवादी असं म्हणत असत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7वा बघा. 7वा प्रश्न काय आहे? स्वातंत्र्य लढ्याप्रमाणेच कोणत्या समाजाने पोवाड्यांच्या माध्यमातून शोषित वर्गाची जागृती केली? आर्य समाज, सत्यशोधक समाज, ब्राह्मो समाज की प्रार्थना समाज? आणि त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, सत्यशोधक समाज. आता या सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा फुले यांनी केलेली आहे 1873 साली पुणे येथे. तर ही एक्स्ट्राची माहिती आहे. खरं बघा, पोवाड्यांच्या माध्यमातून शोषित वर्गाची जी जागृती कुणी केली असेल तर सत्यशोधक समाजानं. शोषित वर्ग म्हणजे बघा गरीब जे असतात त्यांना शोषित असं म्हणतात. दलित वर्ग होता, दलित वर्गांना काय बघा ज्यादा त्यावेळी संधी नव्हत्या, टच करून घेतलं जात नव्हतं, तर त्याला शोषित वर्ग असं म्हणायचं. मग त्यांची काय बघा पोवाड्यांच्या माध्यमातून या सत्यशोधक समाजानं जागृती केलेली होती. त्यानंतर प्रश्न क्रमांक 8वा बघा. दादासाहेब फाळकेंनी कोणत्या साली भारतीय चित्रपट सृष्टीची मुहूर्तमेढ रोवली? साल सांगायचा आहे. इसवी सन 1910, इसवी सन 1912, इसवी सन 1913 की इसवी सन 1915? तर त्याचं बरोबर उत्तर ऑप्शन क्रमांक 3, इसवी सन 1913.
तर इसवी सन 1913 साली पहिला चित्रपट बनवला गेला. तो कोणी बनवला? दादासाहेब फाळके यांनी बनवला. आणि त्याचं नाव काय? राजा हरिश्चंद्र असं चित्रपटाचं नाव आहे. आता जे तुम्ही मूवी बघता त्या मूवी, फर्स्ट मूवी म्हणजे पहिली मूवी कधी स्टार्ट झाली होती? तर इसवी सन 1913 साली. हे साल लक्षात ठेवा. आणि पहिला चित्रपट कुठला आहे? राजा हरिश्चंद्र. भारतीय असं म्हटलेलं आहे, हा भारतीय. त्यानंतर प्रश्न क्रमांक 9 बघा, आधुनिक भारताच्या इतिहासाच्या लिखित साधनांमध्ये, कुठल्या लिखित साधनांमध्ये खालीलपैकी कोणत्या साधनाचा समावेश होतो? संस्थानिकांचे राजवाडे, चित्रपट, जलसे की परदेशी व्यक्तींच्या नोंदी? आणि त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, परदेशी व्यक्तीच्या नोंदी. म्हणजे बघा, एखादा परदेशी व्यक्ती भारताला भेट द्यायला आला तर त्यानं भारताविषयी एखाद्या बुकमध्ये म्हणजे व्हिजिटर बुकमध्ये लिहून ठेवलं असेल किंवा एखाद्या इतिहासकारानं त्या व्यक्तीविषयी एखाद्या पुस्तकामध्ये लिहून ठेवलं असेल, नोंद करून ठेवली असेल, म्हणजेच काय म्हणायचं त्याला? परदेशी व्यक्तींच्या नोंदी. आणि त्या हाताने लिहिल्या जातात म्हणून त्याला काय म्हणायचं? लिखित साधनं म्हणतात. लिखित साधनं कशाला म्हणायचं? जे आपल्या हाताने लिहितात त्याला लिखित साधनं असं म्हणतात. मग आणि कुठली कुठली लिखित साधनं आहेत? तर बघा, लिखित साधनामध्ये वृत्तपत्रे येतात. वृत्तपत्रे म्हणजे जे डेली प्रदर्शित होतात, म्हणजे रोज प्रदर्शित होतात. जसं की आजकालची वृत्तपत्रे कुठली? सकाळ असेल, तरुण भारत असेल, पुढारी असेल, ही कसं बघा दररोज पब्लिश होतात, दररोज प्रदर्शित होतात, त्याला वृत्तपत्रे असं म्हणायचं. नियतकालिके असतील, नियतकालिके, नियतकालिके, ओके, ही सुद्धा काय आहेत? नियतकालिके ही सुद्धा काय आहेत? लिखित साधने आहेत. आता नियतकालिके कशाला म्हणायचं? जी पाक्षिक असतात, म्हणजे एक 15 दिवसातून प्रसिद्ध होतात, किंवा जी मासिक असतात, महिन्यातून एकदा प्रसिद्ध होतात, त्याला काय म्हणायचं? नियतकालिके असं म्हणायचं. मग आणि कुठली कुठली बाबा हे आहेत, काय म्हणतात त्याला, लिखित साधना आहे. ती सर्व लिखित साधने तुम्हाला माहित असली पाहिजेत. फॅक्टरी रेकॉर्ड्स असतील, फॅक्टरी रेकॉर्ड्स पत्र व्यवहार असतील, अगोदरची लोक एकमेकाला पत्र पाठवायची, ते पत्र व्यवहार हाताने लिहायचे, म्हणून त्याला लिखित साधनं म्हणायचं. हे लिखित साधनं सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. मग याच्यामध्ये मला सांगा तुम्ही, संस्थानिकांचे राजवाडे हे कुठल्या प्रकारचं बाबा इतिहासाचं साधन आहे? तर हे कुठल्या प्रकारचं साधन आहे? तर हे भौतिक साधन आहे. कुठलं साधन आहे? हे भौतिक साधन आहे, बरोबर आहे. त्यानंतर सॉरी, भौतिक साधन आहे. त्यानंतर चित्रपट, चित्रपट हे कुठल्या प्रकारचं साधन आहे? तर हे दृकश्राव्य साधन आहे, दृकश्राव्य साधन आहे. आता दृकश्राव्य म्हणजे काय? तर दृक म्हणजे बघतोय, म्हणजे बघणं, दृक म्हणजे दृश्य आणि श्राव म्हणजे ऐकतोय, बघतोय पण ऐकतोय पण, ह्याला म्हणायचं दृकश्राव्य साधन म्हणायचं. जलसे, जलसे कुठल्या प्रकारचं साधन आहे? जलसे हे काय बघा मौखिक प्रकारचं साधन आहे, जे मुखातून होतंय त्याला काय बघा मौखिक साधन असं म्हणतात. जलसे म्हणजे सभा म्हणा, एखादी सभा घेतोय ना त्याला जलसे असं म्हणायचं, किंवा उत्सव असेल, फेस्टिवल असेल त्याला जलसे म्हणतात.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 10वा बघा, पुण्यातील डॉट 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 या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. Aga Khan palace, Sabarmati Ashram, cellular jail की लक्ष्मी विलास पॅलेस? आणि त्याचं बरोबर उत्तर आहे आगा खान पॅलेस. आगा खान पॅलेस या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. पुण्यामध्ये आगा खान पॅलेस आहे, त्यालाच बघा गांधी स्मारक असं बनवलेलं आहे. कारण पुण्यातील आगा खान पॅलेस या ठिकाणी गांधीजी 2 वर्षे राहिलेले आहेत, 1942 ते 1944 या सालामध्ये. आणि आता इथं गांधी स्मारक का म्हटलेलं आहे? कारण का बघा, गांधीजींच्या ज्या पत्नी आहेत कस्तुरबा गांधी, त्यांचा मृत्यू ह्या पुण्यातील आगा खान पॅलेस मध्येच झालेला आहे. आणि बघा, ज्या एखाद्या व्यक्तीचा मृत्यू किंवा एखादी व्यक्ती मरण पावल्यानंतर तिच्या स्मरणार्थ म्हणजे ती लक्षात राहावी, आठवण म्हणून जी वास्तू उभारली जाते तिला काय म्हणतात? स्मारक असं म्हणतात. म्हणून गांधी स्मारक असं म्हणतात पुण्यातील आगा खान पॅलेस ह्याला. हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 11वा बघा काय आहे, आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात स्वतः रवींद्रनाथ टागोरांनी गायलेले जनगणमन हे ध्वनिमुद्रण कोणत्या प्रकारचे साधन आहे? ध्वनिमुद्रण दृक साधन, दृकश्राव्य साधन, मौखिक साधन की श्राव्य साधन? इथं साधन करा. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, श्राव्य साधन. आता ध्वनिमुद्रण कशाला म्हणायचं? जे रेकॉर्डिंग असतात त्याला ध्वनिमुद्रण असं म्हणायचं. जसं एखादं गाणं रेकॉर्डिंग करून ठेवलं असते आणि आपण नंतर ना ऐकतोय, म्हणजे ऐकतोय, कानाने ऐकतोय, त्याला म्हणायचं श्राव्य साधन म्हणायचं. कानाने ऐकतोय त्याला काय म्हणायचं? श्राव्य साधन. एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 12वा बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एप्रिल 1927 मध्ये कोणते वृत्तपत्र सुरू केले? मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता की प्रबुद्ध भारत? आणि त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, बहिष्कृत भारत. बघा, एप्रिल 1927 असं म्हटलेलं आहे. तर त्याचं वृत्तपत्र, वृत्तपत्र म्हणजे मी तुम्हाला सांगितले जे डेली पब्लिश होते, डेली प्रदर्शित होते, त्याला वृत्तपत्र असं म्हणायचं. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दुसरी कुठली जनता हे सुद्धा वृत्तपत्र त्यांनीच चालू केलेलं आहे. प्रबुद्ध भारत हे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चालू केलेलं वृत्तपत्रच आहे. परंतु मूकनायक, मूकनायक हे काय आहे? पाक्षिक आहे. मूकनायक ही काय बघा पाक्षिक आहे. ही तीन मात्र काय आहेत? वृत्तपत्रे आहेत. ही तीन मात्र काय बघा वृत्तपत्रे. पाक्षिक म्हणजे जे 15 दिवसातून एकदा प्रसिद्ध होते, पब्लिश होते, प्रदर्शित होते. आणि हे कधी चालू केलेलं होतं? जानेवारी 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 1920 साली. हे साल सुद्धा लक्षात ठेवायचं. मग असा सुद्धा प्रश्न येऊ शकतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत कोणत्या साली चालू केलं? तर तुम्हाला साल सुद्धा माहित असलं पाहिजे, एप्रिल 1927 हे साल सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. ह्याच्यावरनं बघा दोन प्रश्न तयार होतात, मग ते प्रश्न कशा पद्धतीने तयार करायचं हे तुम्ही ओळखायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 13 बघा, नुसतं काय बघा पाठ करायचं नाही, म्हणजे फक्त प्रश्न पडलेला आहे आणि त्याला फक्त पाठांतर केलं हे नाही, ते प्रश्न समजावून घ्या, नेमकं काय आहे ते समजावून घेतलं तरच तुमच्या ते लक्षात राहणार आहे आणि ते तुमच्या कायमचं लक्षात राहणार आहे.
विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी कोणत्या मासिकातून सामाजिक व सांस्कृतिक विषयावर भाष्य केले? प्रभाकर, बहिष्कृत भारत, मूकनायक की निबंधमाला? आणि त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, निबंधमाला. आता बघा, मासिक म्हणजे काय? जे महिन्यातून एकदा प्रदर्शित होते त्याला मासिक असं म्हणायचं. मग सामाजिक व सांस्कृतिक विषयावर विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी निबंधमाला या मासिकातून काय केलेलं होतं? भाष्य केलेलं होतं. सामाजिक म्हणजे जे समाजाचे विषय असतील ते, समाजातील लोकांचे जीवन कसं आहे, त्यांचा संबंध कसे आहे. तसंच सांस्कृतिक म्हणजे समाजातील लोकांचं बाबा रीतिरिवाज काय आहेत, त्यांच्याकडे कला काय आहे, त्यांच्या भाषा कुठल्या आहेत, ती कपडे कुठल्या पद्धतीचे घालतात, त्याला सांस्कृतिक असं म्हणायचं. म्हणून तुम्ही पूर्ण प्रश्न समजावून व्यवस्थितरित्या घ्या, निस्ता पाठ करू नका. समजावून घेऊन काय बघा अभ्यास करा, तो तुमच्या कायमच्या लक्षात राहणार आहे. त्यामुळेच मी याचा अनालिसिस तुम्हाला देत आहेत. आणि तुम्हाला किती प्रश्न सुटतात त्याचं काय बघा ते त्याचं बघा बरोबर उत्तर किती सुटल्यात, एवढी एवढी मला बरोबर उत्तर सुटल्यात, तर तुम्ही त्याची कमेंट सुद्धा मला द्या. आणि हे लेक्चर जर तुम्हाला आवडत असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा द्यायला विसरू नका. आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमी तुम्हाला सांगतोय चॅनेलला का सबस्क्राईब करायचं. मी आता काय बघा जे पण व्हिडिओ टाकतोय त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम येऊन मिळतंय आणि तुम्ही मग तुम्हाला ते चांगलंच होणार आहे, तुमच्या अभ्यासाला काय बघा हातभार लागणार आहे. त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 14 बघा, 20व्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजे डॉट डॉट होय, पोवाडा, छायाचित्र, मुलाखती की चित्रपट? आणि त्याचं बरोबर उत्तर आहे चित्रपट. 20व्या शतकातील म्हटले. आता 20वं शतक कशाला म्हणायचं बघा, मी तुम्हाला सांगतो. जे 1901 या सालापासून पुढे बघा 1902 आलेला असणार, त्यानंतर 1900 काय बघा 3 आलेला असणार, डॉट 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 काय बघा जे 2000 पर्यंत बघा 1901 पासून काय बघा चालू झालेला आहे ते 2000 पर्यंत, अशी ही 100 वर्ष, ह्याला काय म्हणायचं, ह्याला 20वं शतक असं म्हणायचं. म्हणजे बघा ह्या 2000 पर्यंत त्याच्यातला हा 20 घ्यायचा आणि त्याला काय म्हणायचं, 20वं शतक असं म्हणायचं. म्हणजे तुमचा वडिलांचा जर जन्म काय बघा 1985 साली झाला असेल किंवा 1980 साली झाला असेल, 1980, तर त्यांचा जन्म 20व्या शतकामध्ये झालेला आहे. आणि काय बघा जे 2001 पासून चालू झालेलं आहे, 2001, 2002, dot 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 कितीपर्यंत, ते 2100 पर्यंत, डॉट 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 कुठपर्यंत, 2100 पर्यंत. ही जी 100 वर्ष आहेत, ही जी सर्व 100 वर्ष आहेत बघा 2001, 2002, 2003, 2004 मी सर्व काही लिहिलेली नाहीत, ती 2100 पर्यंत ही जी 100 वर्ष आहेत त्याला बघा हे 21 घ्यायचं आणि 21वं शतक असं म्हणायचं. मग तुमचा जन्म समजा जर काय बघा 2012 साली झालेला आहे तर तुमचा जन्म कुठल्या शतकामध्ये झालेला आहे, 20व्या शतकामध्ये झालेला आहे. आता 20व्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा, आधुनिक तंत्रज्ञान कशाला म्हणतात बघा, ज्याच्यामध्ये लॅपटॉपचा वापर, मोबाईलचा वापर, कॅमेराचा वापर, संगणकचा वापर, इंटरनेटचा वापर केलेला आहे त्याला आधुनिक तंत्रज्ञान असं म्हणतात.
मग त्या आधुनिक तंत्रज्ञानाचा एक वेगळा आविष्कार म्हणजे चित्रपट, कारण चित्रपटामध्ये कॅमेराचा यूज केलेला आहे, इंटरनेटचा यूज केलेला आहे, संगणकाचा यूज केलेला आहे, त्यामुळे त्याला काय बघा आधुनिक तंत्रज्ञानाचा वेगळा किंवा आगळा आविष्कार असं म्हणतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 15वा बघा, इतिहासाच्या साधनांमधील डॉट डॉट साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत. लिखित, दृक श्राव्य, मौखिक की भौतिक? आणि त्याचं बरोबर उत्तर आहे दृक श्राव्य साधनं. दृक श्राव्य आणि दृक श्राव्य साधनं ही इतिहासाच्या आधुनिक तंत्रज्ञानावर अवलंबून आहेत. दृक म्हणजे आपण बघतोय त्याला दृक असं म्हणायचं. बघतोय म्हणजे छायाचित्र, म्हणजे जे आपण बघा कॅमेरानं एखादं काय बघा एखाद्याचा फोटो काढतोय म्हणजे काय काढतोय, छायाचित्र काढतोय, ते छायाचित्र म्हणजे दृक साधन झालं, दृश्य त्याला म्हणतोय आपण. श्राव्य म्हणजे एखादी गोष्ट आपण कानाने ऐकतोय, समजा एखादं गाणं जे रेकॉर्डिंग करून ठेवलेलं होतं ते कानाने ऐकतोय, त्याला श्राव्य साधन म्हणायचं. आणि दृक श्राव्य साधन, आणि दृक श्राव्य कशाला म्हणतात, बघतोय पण आणि ऐकतोय पण, त्याला दृक श्राव्य साधन असं म्हणायचं. मग ही सर्व काय बघा आधुनिक तंत्रज्ञानावर, मॉडर्न टेक्नॉलॉजीवर अवलंबून असणारी साधनं आहेत. कुठली कुठली हे पण लक्षात ठेवा. हे तीन, दृक, त्यानंतर काय बघा श्राव्य आणि दृक श्राव्य, ही दृक दृक श्राव्य ही सर्व साधनं काय बघा इतिहासाच्या मॉडर्न टेक्नॉलॉजीवर अवलंबून आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 16वा बघा, मुंबईतील मणिभवनला किंवा वर्धा येथील सेवाग्राम आश्रमास भेट दिल्यावर कोणाच्या इतिहासाविषयी माहिती मिळते? स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी की लोकमान्य टिळक? आणि त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, महात्मा गांधी. तर महात्मा गांधी यांच्या इतिहासाविषयी आपल्याला माहिती मिळते. मुंबईतील मग मणिभवन काय आहे? तर मुंबईतील मणिभवन हे महात्मा गांधीजींचं मुंबईतील निवासस्थान आहे. महात्मा गांधी यांचं मुंबईतील घर कुठलं आहे? मणिभवन असं त्याला म्हणतात. आणि वर्ध्यातील जो सेवाग्राम आश्रम आहे त्या ठिकाणी महात्मा गांधी आराम करत असत किंवा वास्तव्याला जात असत, म्हणजे तिथं सुद्धा ते राहिलेले आहेत. मग इथं जर भेटी दिल्या तर गांधीजींच्या आपल्याला वस्तू मिळतात, ते कुठली भांडी वापरत होते ते आपल्या लक्षात येते, त्यांचे कपडे आपल्याला मिळतात, ह्या सर्व गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आणि बघा गांधीजींचा जन्म कुठं झालेला आहे, त्या गांधीजींचा जन्म जिथून झालाय तिथूनच हे मी लेक्चर बनवत आहे. मग गांधीजींचा जन्म कुठं झालाय हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, तिथूनच हे मी लेक्चर बनवत आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 17वा बघा, 17व्या नंबरचा प्रश्न, गोपाळ हरी देशमुख यांनी कोणत्या साप्ताहिकातून लिहिलेली शतपत्रे यातून सामाजिक व सांस्कृतिक विषयावर भाष्य केले? निबंधमाला, प्रभाकर, मूकनायक की केसरी? आणि त्याचं बरोबर उत्तर आहे प्रभाकर.
बघा, गोपाळ हरी देशमुख यांनी शतपत्रे लिहिलीत. काय लिहिलीत? शतपत्रे. शतपत्रे म्हणजे त्यांनी प्रभाकर नावाच्या साप्ताहिकामध्ये, साप्ताहिक म्हणजे जे आठवड्यातून एकदा प्रदर्शित होते, साप्ताहिक आठवड्यातून एकदा, 7 दिवसातून एकदा, त्याला साप्ताहिक असं म्हणायचं. मग त्या गोपाळ हरी देशमुख यांनी प्रभाकर नावाच्या साप्ताहिकामध्ये शतपत्रे लिहिलीत. काय लिहिलीत? शतपत्रे. शतपत्रे म्हणजे ती पत्रे लिहित होती. जसं बघा आजकालचा पेपर असतोय आणि त्या पेपरमध्ये आतलं पेज जसं संपादकीय पान असते ते कुठला तरी लेखक लिहितोय, तसंच प्रभाकर या पेपरमध्ये गोपाळ हरी देशमुख पत्रे लिहित होती आणि ती पत्रे त्यांनी 108 एवढी पत्रे लिहिलेली आहेत. 108 म्हणजे 100च्या जवळपास. 100ला काय म्हणतोय आपण? शत, 100 शत म्हणतोय. मग शत म्हणून त्याला काय बघा शतपत्रे असं म्हणतात. हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक 18वा प्रश्न काय? ब्रिटिश काळात स्थापन झालेल्या या स्वतंत्र विभागाने भारताच्या विविध प्रांताचे सर्वेक्षण करून नकाशे तयार केले. Survey of India, survey of England, survey of Maharashtra यापैकी नाही. आणि त्याचं बरोबर उत्तर ऑप्शन क्रमांक 1, सर्वे ऑफ इंडिया. बघा, हे प्रश्न तुम्हाला सर्व प्रश्न समजलेले असतील आणि एखाद्या विद्यार्थ्याला हे सर्व प्रश्न सुटलेले पण असतील. आणि तुम्हाला किती प्रश्न सुटले त्याचं मला तुम्ही काय बघा 18 प्रश्नापैकी असं सांगायचं, मला 18च्या 18 प्रश्न सुटलेत किंवा 18 प्रश्न 1-2 प्रश्न मला सुटले नाहीत, ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि ह्याचा तुम्हाला निश्चितच ह्या सिरीजचा फायदा होणार आहे. इतिहासाचा आपण सर्व MCQ, सर्व टॉपिकचं MCQ आपण इतिहासाचं बघणार आहोत, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. आणि यातीलच मी तुम्हाला गॅरंटी देतोय, जर तुम्ही व्यवस्थितरित्या अनालिसिस केलं, म्हणजे जर समजावून घेतलं, मी काय म्हणतोय बघा, समजावून जर घेतलं, समजावून घेतलं म्हणजेच काय घेतलं, अनालिसिस जर केलं, विश्लेषण जर याचं व्यवस्थितरित्या केलं तर ह्यातलाच एक प्रश्न येणार आहे. आणि जर एखाद्या विद्यार्थ्याने फक्त पाठांतर केलं, फक्त पाठ, त्याला काही माहित नाही नेमकं मुंबईतील मणिभवन कुठं आहे आणि त्याचा काही संबंध नाही, नुसतं पाठांतर जर त्या एखाद्या विद्यार्थ्याने केलं तर यातला प्रश्न येणार पण नाही. म्हणून तुम्ही काय बघा समजावून घ्या नेमकं काय आहे ते, कारण ते तुमच्या कायम लक्षात राहणार आहे. आणि हे लेक्चर तुम्हाला जर समजलं तर त्याला निश्चितच तुम्ही लाईक करू शकताय, तुम्ही कमेंट करा. तुम्ही बघा ज्या विद्यार्थ्यापर्यंत, जे विद्यार्थी गरीब आहेत आणि जे क्लास लावू शकत नाही त्या विद्यार्थ्यांना तुम्ही सांगा Atmabal Foundation या युट्यूब चॅनलवरती NMMS परीक्षेचे लेक्चर चालू झालेले आहेत की त्या विद्यार्थ्याला सुद्धा त्याचा फायदा झाला पाहिजे आणि तुम्ही सुद्धा त्याचा फायदा करून घ्या. तर नमस्कार, आज एवढंच.